मुसळधार पाऊस झालेला आहे, शेतामध्ये गुडघाभर चिखल आहे. अशा वेळी Chiplun मध्ये नांगरणीची अनोखी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. नवीन पिढीला शेतीकडे आकर्षित करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
सर्जा राजाचा हा थरार सुरू आहे कोकणातील Chiplun परिसरात. पाऊस पडला की कोकणातल्या ratnagiri जिल्ह्यात हे असं दृश्य बघायला मिळतं. याला शेतकऱ्यांनी नांगरणी स्पर्धा असं नाव ठेवलंय. सकाळपासूनच खिल्लारी बैलजोड्या घेऊन शेतकरी स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचतो. पंचक्रोशीतल्या गावातून सुमारे 60 ते 70 बैलजोड्या इथे येतात. ही स्पर्धा पाहण्यासाठी घरातील चिल्ल्या पिल्लांसह आजी आजोबाही गर्दी करतात.
जी तरुण पिढी आहे ही शेतीकडून दुर्लक्ष होत चाललेलं आहे. या अशा कार्यक्रमामुळे जी नवीन पिढी आहे ती ह्या शेतीकडे वळेल आणि हळूहळू आता मुंबईतून लोक या कार्यक्रम बघण्यासाठी येतात. कार्यक्रम बघितल्याच्या नंतर पुन्हा त्या शेताच्या बांधावरून ते शेतात उतरायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये झाले तर नक्कीच हा कोकणचा शेतकरी आहे पुन्हा शेती जोमाने करू शकतो.
काही एकर परिसर स्पर्धेसाठी सज्ज असतो. मोठ्या शेतात बैलजोड्या जमा होतात. गावठी आणि घाडी अशा बैलजोड्यांच्या दोन रांगा लागतात. गावठी बैलजोडीला पहिला मान मिळतो. त्यानंतर घाडी जोडीचा थरार अनुभवायला मिळतो आणि गुडघाभर चिखलात हा थरार सुरू होतो.
या गुडघाभर चिखलातून धावणं येरा गबाळाचं काम नाही. जो नियमितपणे शेती करतो तोच यातून धावू शकतो. नांगरी आणि बैल यांच्यातला वेग मेंटेन करताना जो एकाच वेळी अनेक गोष्टींचा समन्वय साधतो तोच इथं यशस्वी होतो. शेतकऱ्याचा शारीरिक आणि मानसिक कस इथं तपासला जातो.
अनेक वेळा चिखलातून बेफाम होऊन धावणाऱ्या बैलजोडीचा इतका वेग शेतकऱ्याला राखता येत नाही आणि मग या चिखलातूनच हे बैल त्यांची फरफट करतात. बैलांमागे बेफाम होऊन धावल्यानं शेतकऱ्यांचीही दमछाक होते.
बैलाची जी काळजी आम्ही घेतो ती मुलापेक्षा जास्त, आई वडिलांपेक्षाही जास्त, कारण त्यांना आम्ही शेतीत राबवतो आणि परत ह्या चार लोकांच्या समोर ते आपल्या मनाचं समाधान करायला पाहिजे म्हणून आम्ही इथं आणतो. तेव्हा हौशीला किंमत नसल्यामुळं मग आपल्या घरी जरी फोडणीला तेल नाही तरी बैलांना तेल आठवड्यातनं लिटरभर पाजणं गरजेचं आहे. ह्या तऱ्हेने मी माझ्या मनानं तरी मेहनत करतो.
काही सेकंदाच्या फरकाने बैलजोड्या विजयी होतात.
मग अंगावर गुलालाची उधळण आणि सेलिब्रेशन सुरू होतं. नांगरलेल्या या शेतात लगेचच महिला भाताची लावणी करतात. कोकणातील शेतीच्या कामातून थोडीशी उसंत घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी असं एकत्र येणं म्हणजे गावकऱ्यांसाठी जत्रेचाच अनुभव असतो. सचिन देसाईसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ratnagiri.